आपण आज अनधिकृत बांधकामाचा ज्यावेळेस विचार करतो, कायदे नाहीत का? इतके कायदे केलेत आपण, सगळे कायदे आहेत, कोणाला जबाबदार धरायचं ते देखील आपल्याला माहिती आहे, तरी अनधिकृत बांधकाम होतं. आता फॉर्च्युनेटली टेक्नॉलॉजी एक असा टूल आपल्याला मिळालेला आहे की ज्या टूलनी या गोष्टी आपल्याला आता थांबवता येतात. आम्ही एक प्रयत्न करतोय, मुंबईला मी सांगितलं, I I T सोबत देखील आम्ही बसलो आहोत की आपण आता जिओ स्पेशियल टेक्नॉलॉजीचा वापर करून आणि ए आयचा वापर करून आता पिन पॉइंटेडली आयडेंटिफाय करू शकतो. आता जवळजवळ सगळ्या प्रमुख महानगरपालिका आपल्या प्रॉपर्टीजचं डिजिटायझेशन करतायत. ते डिजिटायझेशन झाल्यानंतर आज जिओ स्पेशियल डेटा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून कुठे बांधकाम चाललेलं आहे आणि ते बांधकामाला मान्यता आहे की नाही हे आपल्याला डॅशबोर्डवर देखील दिसू शकतं. महिन्यातनं एकदा जरी रिव्ह्यू घेतला तरी कुठे अनधिकृत बांधकाम चाललेलं आहे आपल्याला दिसू शकतं. त्याचं एक मॉडेल हे आम्ही तयार करतो.